श्रोते हो, सुरू करूया अध्याय 3, कर्मयोग. ज्ञानेश्वर महाराज तिसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या कर्मयोगाचे निरूपण करणार आहेत. अर्जुनाने भगवंतांना कोणत्या शंका विचारल्या आणि त्या शंकांचे निरसन कसे केले हे निवृत्तीदास ज्ञानेश्वर आपल्या रसाळ शब्दांमध्ये सांगणार आहेत. अर्जुन आपल्या मनातील शंका भगवंतांना विचारण्यापूर्वी त्यांना सांगतो की तुम्ही मला जो उपदेश केलात तो मी लक्ष देऊन ऐकला आहे. कर्म आणि ते करणारा अशा कल्पनांना आपल्या चित्तामध्ये थारा देऊ नये असे तुम्ही म्हणालात. मग हे ऋषिकेशा, तू युद्ध कर असे तुम्ही मला का सांगत आहात? हे युद्ध केल्यामुळे माझ्या हातून हिंसात्मक कर्म घडेल. तुमच्या सांगण्यातल्या विरोधामुळे माझ्या मनात गोंधळ निर्माण झाला आहे. मी युद्ध करणारच नाही हा माझा निश्चय आता डळमळू लागला आहे. मला गोंधळात टाकून तुम्ही माझ्या बुद्धीची परीक्षा तर घेत नाही ना? मला समजेल अशा सोप्या शब्दामध्ये माझ्या मनातील ह्या गोंधळाचे निरसन तुम्ही करा. इहलोकी सुखप्रद आणि परलोकी कल्याणकारी असे सुयोग्य आचरण कोणते ते मला आता तुम्ही सांगा. यावर भगवंतांनी अर्जुनाला आश्वस्त करत त्याला सांगितले की ईश्वरार्पण कर्ममार्ग सांगत असताना मी तुला ज्ञानमार्ग म्हणजे काय आणि त्याची महती काय हेही सांगितले. त्यामुळे तू गोंधळात पडला आहेस. ज्ञानयोग आणि कर्मयोग हे दोन्ही मीच सांगितले आहेत. बुद्धिवंतांसाठी मी ज्ञानयोग सांगितला आहे आणि सामान्य जनांसाठी मी कर्मयोग सांगितला आहे. ज्ञानमार्गाच्या आचरणामुळे साधकाला मोक्षफल मिळण्यास वेळ लागत नाही आणि कर्ममार्गाचा अवलंब करण्यास त्या मार्गाचा अनुभव प्राप्त झाल्यानंतर तो मोक्षाचे उद्दिष्ट गाठतो. दोन्ही मार्गाचे उद्दिष्ट एकच आहे. कर्माचे आचरण करणे म्हणजे स्वधर्माचा त्याग करणे नव्हे. विहित कर्माचा आरंभ केल्याशिवाय कर्महीन पुरुषाला एखाद्या सिद्धाप्रमाणे ज्ञाननिष्ठ होता येत नाही. विहित कर्मे करायचे टाळल्यामुळे पुरुष कृतार्थ होईल असे म्हणणे निव्वळ मूर्खपणाचे आहे. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत पूर्ण कर्मत्याग शक्यच नाही. स्वधर्माचरण टाकले तरी शरीराची इंद्रिये आपापली कार्य सोडू शकतील का? चालणे, बोलणे, बघणे, ऐकणे, हृदयाचे स्पंदन हे सर्व थांबेल का? शिवाय जो कोणी आत्मज्ञानी झाला असेल त्याची इंद्रिये आपापली कार्य करीत असतातच. नैष्कर्म्यता साधण्यासाठी चित्तामधील भेदभाव काढून टाकले पाहिजेत. ईश्वराचे सर्वत्र असणे हे जोपर्यंत चित्तात प्रकट होत नाही तोपर्यंत वासना राहणारच.
अंतर्यामी निश्चल आणि परमात्म्याच्या ठिकाणी तल्लीन, पण ब्रह्मात्कारिक लोकाचाराप्रमाणे वागणारा पुरुष हा निरीच्छ असतो. कमळाचे पान रात्रंदिवस पाण्यात असूनही ज्याप्रमाणे पाण्यात भिजत नाही, त्याप्रमाणे संसारामध्ये राहूनही जो सामान्य जनांसारखा दिसतो तो निरीच्छ असतो, तोच योगी असतो आणि तोच मुक्त असतो. कर्मरहित होणे हे ह्या संसारामध्ये शक्य नाही. म्हणून अधिकाराप्रमाणे स्वधर्माचे आचरण करणे आणि त्या आचरणातूनच मोक्ष मिळवणे हेच सर्वस्वी योग्य आहे. प्राणी जेव्हा स्वधर्म टाकतात आणि वाईट कर्म करण्यास प्रवृत्त होतात तेव्हाच ते जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतात. पार्था, ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हाच प्राणी आणि त्यांचे वर्तनमार्ग नक्की केले. पण माणसांना विचार करता येत असल्यामुळे त्यांच्या मनात गोंधळ निर्माण झाला आणि ती ब्रह्मदेवाला शरण गेली आणि म्हणाली, देवा, ह्या जगामध्ये शांततेने राहावायचे असेल तर आम्ही कोणाचा आधार घ्यावा? यावर ब्रह्मदेवाने स्वधर्मरूप यज्ञाचे सामर्थ्य आणि मोठेपणा माणसांना सांगितला. स्वधर्म पालन न केल्यास काय होईल हे स्पष्ट करताना श्री ज्ञानेश्वर पुढील दृष्टांत देतात. आयुष्य संपलेल्या शरीरात ज्याप्रमाणे जीव राहत नाही किंवा करंट्यांच्या घरी ज्याप्रमाणे लक्ष्मी राहत नाही, त्याप्रमाणे स्वधर्माचा लोप झाला म्हणजे सुखाचे आश्रयस्थान नष्ट झाले असे समजावे. आपल्या धर्मानुसार जो आपल्या संपत्तीचा उपयोग करतो त्याला कधीच पाप लागत नाही. स्वधर्म पालन करताना जे अन्नदान, अन्नप्राशन वगैरे करावे लागते ते म्हणजे सुखाचा उपभोग नव्हे. असाध्य व्याधीला औषध म्हणून अमृत मिळावे तसे ते भोग होत. स्वधर्मचरणाने प्राप्त झालेली अन्नादी सामग्री स्वधर्मचरणासाठीच वापरावी. श्रीकृष्ण सांगतात की अर्जुना, जे पुरुष आपल्या शरीरालाच आत्मा समजतात, विषयांचे सेवन हीच भोग्य वस्तू समजतात, हे सर्व साहित्य यज्ञासंबंधी आहे हे न जाणून भ्रमात राहतात आणि अहंकार बुद्धीने ज्यांची दृष्टी विषयोपभोगावरच असते ते पापी असतात आणि पातकांचेच सेवन करतात, हे लक्षात घे. अन्नामुळे प्राणी जगतो, पावसामुळे अन्नधान्य निर्माण होते, यज्ञामुळे पाऊस पडतो. यज्ञविधी वेदांमध्ये सांगितले आहे. त्यामुळे ज्यापासून अन्नधान्य मिळते ती द्रव्यादी साधनेही परब्रह्माशी जोडलेली आहेत. त्या साधनांचा उपयोग स्वधर्माचरणासाठीच आहे हे लक्षात घेऊन वर्तन करावे. अशा रीतीने भगवंतांनी अर्जुनाला स्वधर्मरूप यज्ञ म्हणजे काय हे थोडक्यात सांगितले आहे.
भगवंत पुढे सांगतात की ज्याप्रमाणे आकाशात अकाली आलेले ढग हे निरुपयोगी असतात, त्याप्रमाणे अर्जुना, उन्मत्त मनुष्याची सर्व धर्मातली कर्मे ही निष्फल असतात. ज्याला स्वधर्म पाळता येत नाही त्याचे जिने शेळीच्या गळ्यातील स्तनाप्रमाणे व्यर्थ असते. म्हणून स्वधर्म सोडू नये. जो आत्मबोधामुळे संतुष्ट झालेला आहे तो कर्मसंगापासून सहजच मुक्त होतो. निष्काम बुद्धीने जो स्वधर्माचे आचरण करतो तो ह्या जगात मोक्षपदाला पोहोचतो, हे तू लक्षात ठेव. जनकादिकांची उदाहरणे तुझ्यासमोर आहेतच. आंधळ्यांच्या रांगेला मार्गदर्शन करणारा डोळस मनुष्य त्यांच्याप्रमाणेच मार्ग चालतो. त्याप्रमाणे ज्ञानी माणसाने स्वतः धर्माचे आचरण करून अज्ञानी माणसांना धर्माच्या मार्गास लावावे. ह्या लोकी श्रेष्ठ ज्ञानी लोक जे आचरण करतात त्यालाच धर्म असे संबोधले जाते आणि सामान्य माणसे त्याचेच अनुकरण करतात. म्हणून ज्ञानी लोकांनी कर्माचे आचरण विशेष करून केले पाहिजे. ह्या जगात गुण आणि ऐश्वर ह्यांनी मी परिपूर्ण आहे, तरीही मी कर्ममार्गी आहे. जे लोक माझ्यावर अवलंबून आहेत व जे मला आदर्श मानतात त्यांनी माझे अनुकरण करावे. म्हणून मी माझे आचरण ज्ञानी असून सुद्धा सामान्यांप्रमाणेच ठेवले आहे. ज्यांना फक्त कर्माचे आचरण करणे एवढेच कळते त्यांच्यासमोर अतींद्रिय आत्मतत्वाबद्दल बोलून काय उपयोग? अशा लोकांना सदाचरणाचे धडे देण्यासाठी ज्ञानी लोकांनी स्वतःचे आचरणही तसेच ठेवावे. लोककल्याणासाठी कर्मांचे आचरण करणाऱ्याला कर्मबंध लागत नाही. ज्यांना सत्याचे ज्ञान झालेले असते त्यांना वासना नसतात. ते देहाच्या क्रियांकडे तटस्थपणे पाहू शकतात. अशा पुरुषांना कर्मबंध लागत नाही. इंद्रियांकडून घडणाऱ्या कार्याकडे जे पुरुष मी व माझे ह्या भावनेतून पाहतात त्यांना कर्मबंध जखडून टाकतो. म्हणून तुझे चित्त तू आत्मरूपाकडे ठेव आणि तुझी सर्व कर्मे तू मला अर्पण कर. भगवंतच तुझ्याकडून कर्मे करून घेत आहे असे तू तुझ्या मनोबुद्धीत ठेव. तू तुझ्या देहाला किंवा अर्जुनत्व ह्या कल्पनेला श्रेष्ठ मानू नकोस. सर्व फलाशा सोडून दे आणि धनुष्य हातात घेऊन युद्धासाठी सज्ज हो. ह्या पृथ्वीला कौरवांचा भार झाला आहे. त्या भारापासून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी तू वीरवृत्तीचा स्वीकार कर आणि युद्ध करण्यासाठी तयार हो. विचारवंत मनुष्याने ह्या इंद्रियांचे लाड पुरवू नयेत. सहज खेळताना आग लागली आणि ती भडकली तर ती आवरता येत नाही. त्याप्रमाणेच इंद्रियांचे लाड पुरवले तर मनुष्य त्या इंद्रियांच्या स्वाधीन होतो आणि मग त्याला स्वतःला आवरणेच कठीण होऊन बसते. पंचतत्वांपासून निर्माण झालेले हे शरीर शेवटी पंचतत्वातच विलीन होणार आहे. इंद्रिये ही कालाच्या ताब्यात असल्यामुळे अक्षम होतात. वस्तूंची आसक्ती ठेवल्यामुळे काम क्रोध वाढतात.
आणि ते आपलाच घात करतात. ह्यापासून जर सुटका हवी असेल तर केवळ कर्तव्य या भावनेतून स्वधर्माचरण करावे. स्वधर्माचे आचरण करत असताना मनुष्याचा जीव जरी खर्ची पडला तरी तो दोन्ही लोकी श्रेष्ठ ठरतो. भगवंताचे हे बोल ऐकून अर्जुन म्हणतो की भगवंता, तुमचे विचार मी लक्ष देऊन ऐकले आहेत, पण ज्ञानी लोकसुद्धा कधीकधी मार्गच्युत होतात, हे कसे? कोणते मनोधैर्य एवढे बलवान आहेत की जो ज्ञानी लोकांनाही बिघडवून टाकतात? ते कृपा करून तुम्ही मला समजावून सांगा. हृदयाला रमवणाऱ्या आणि योगीजन ज्याची इच्छा निष्काम बुद्धीने धरतात तो पुरुषोत्तम अर्जुनाला समजावून सांगतो की काम आणि क्रोध हे दोन मोठे शत्रू योग्यांनाही भ्रष्ट करतात. मनामध्ये रजोगुणाचे प्राबल्य वाढल्यावर ते पुरुषाला आपल्या ताब्यात घेतात आणि त्याच्याकडून दुराचरण करून घेतात. आशा, तृष्णा आणि भ्रांती ह्या तिघी ह्या कामक्रोधांच्या सेविका आहेत. ह्या सेविका पुरुषाची शांती नष्ट करतात. काम, क्रोध किंवा राग, द्वेष चित्ताशी इतके चिकटून असतात की ब्रह्मदेवादिकांनाही त्याचा ठाव ठिकाणा लागत नाही. चोर पावलांनी आलेले हे कामक्रोध पुरुषाच्या चित्ताचा ताबा मिळवतात. ह्याचा नाश केल्यावरच ज्ञानाची प्राप्ती होते. ह्याचा नाश करण्याचा किंवा ह्यांच्यावर ताबा मिळवण्याचा एक उपाय आहे. अर्जुना, हा उपाय तुला योजता आला तर पहा. ह्या काम क्रोधांचा पहिला आधार म्हणजे पुरुषाची इंद्रिये होत. पुरुष प्रवृत्तिशील म्हणजे बहिर्मुख असला तरच कृतिशील राहतो. तुला जर बुद्धीने चित्तावर ताबा मिळवता आला आणि तू जर अंतर्मुख होऊ शकलास तर तुझे मन ह्या वैऱ्यांपासून बंधमुक्त होईल. काम क्रोधाचा नाश होईल. मोक्षानंदाच्या लक्ष्मीचा तू स्वामी होशील. गुरु शिष्य हे नाते शिष्याला जीव शिव ऐक्याचा अनुभव देण्यासाठी असते. तू जर स्थित राहून अंतर्मुखात साधू शकलास तर हे जीव शिव ह्यांचे ऐक्य तू अनुभवून तू निरंतर आनंदामध्ये राहशील. देवांचा देव लक्ष्मीनाथ ह्याने काम क्रोधावर कसा विजय मिळवायचा ह्यावर उपाय सांगितला. आता पुढील अध्यायात भगवंत आणखी काही महत्त्वाचे ज्ञान पार्थाला सांगणार आहेत आणि पार्थ त्यावर आपल्या शंका विचारणार आहे. हा कृष्णार्जुन संवाद ऐकण्यामुळे जो आनंद मिळणार आहे त्याची तुलनाच करता येणार नाही. म्हणून निवृत्तीदास ज्ञानेश्वर श्रोत्यांना विनंती करत आहे की श्रोते हो, आत्मज्ञान प्राप्तीच्या चांगल्या तयारीने तुम्ही हा कृष्णार्जुन संवाद ऐका. आणि इथेच तिसरा अध्याय समाप्त होत आहे.